फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आम्ही आमच्या डॉलीला पहिली आंघोळ घालणार आहे. जर कोणाला माहीत नसेल तर सांगते, डॉली म्हणजे आमची दोन महिन्याची कॅट आहे आणि आज तिची पहिली आंघोळ आहे. तर माहीत नाही ती कशी रिॲक्ट होणार आहे, पण आज तिला आंघोळ घालणं खूप गरजेचं आहे, कारण ती ज्या तिला खूप जास्त केस असल्यामुळे ती कुठेही बसते, कुठेही लोळत असते आणि खूप घाण होऊन येते. तर आज आम्ही तिला पहिली आंघोळ घालणार आहे. तर चला तुम्हाला सुद्धा व्हिडिओ शेअर करते मी. तर बघा आमची डॉली आंघोळ करणार आहे पिल्लू. चला
आंघोळ घालायची.
तर आता डॉलीची आंघोळ करून झालेली आहे आणि आंघोळ झाल्यानंतर डॉली एक तास झोपली आणि झोपेतनं उठल्यानंतर ती फ्रेश झाली आणि छान खेळायला लागली. तर तिचा खेळतानाचा व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे, तो पुढे जॉईन करते, तेवढा बघून घ्या. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.